नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली सत्याऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली एक हजार तीनशे शहात्तर क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली दोनशे वीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली सहा हजार नऊशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती चाकण अवकाली दोनशे क्विंटल, कमाल दर एक हजार चारशे रुपये.